कलोते व लोदिवली इथं असणाऱ्या तीन डान्स बार, बर 32 बार इतर जनान वर रायगड पोलिसांची कारवाई बारबाला व इतर जणांवर कारवाई पोलीस ठाण्यात नोंद रायगड जिल्ह्यातील मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावरील संगीत नृत्याच्या नावाखाली असलेले खालापूर तालुक्यातील कलोते गावच्या हद्दीत असलेल्या स्वागत पूनम आणि लोदिवली इथं ऑर्केस्ट्रा बार मध्ये ऑर्केस्ट्रा म्युझिकच्या नावाखाली अवैध डान्स बार सुरू असल्याचं आढळून आलंय या तीन डान्स बारवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं कारवाई करत बत्तीस बारबालांसह चाळीसच जणांवर खानापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले कारवाई झालेल्यांपैकी बहुतांश बारबाला आणि इतर पैकी परप्रांतीय सदर कारवाईसाठी तीन पथक तयार करण्यात आले होते मिळालेल्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं खालापूर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या बारवरती रेड केलेल्या आहेत त्यामध्ये समुद्र बार स्वागत बार आणि पूनम बार तीन ठिकाणी छापे टाकले तेव्हा असं लक्षात आलं की बारबाला आक्षेपार हावभाव करून नृत्य करताना मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही कस्टमर्स पण होते तर यामध्ये तिन्ही बार मध्ये जे छापे पडले त्यामध्ये एकूण एक अठ्याहत्तर लोकांच्या वरती कारवाई करण्यात आलेली आणि ही कारवाई जी आहे ही एकतर एक एक महाराष्ट्र पोलीस अधिनियम याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि खलापूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे